पंच स्वप्न हंगा किशोर नाईक माजी सरपंच आमचे प्रवीण आंबेडकर बांदोडकरचे जे एव्हरी टाईम म्हाका दिसता आमची आता देत आणि ताचे पहिले आम्ही बरं है दोन पार्टी हिंग हजीर असतात आणि आमचं आमदार भाऊ साहेब बांदोडकरच्याच पावलांनी चलतात हे ताण्यान आमका सिद्ध करून दाखयला जायती कामा जो बाबूसाहेब बांदोडकरान आयज म्हाका दिसता हिंगा जायते लोक आसात भाजीर पण ताचे सुवेग आसपाक जाय आसले कित्याक जो मुनकार एक आणि जे आमचे आयज लोकल लोक आमचे जे भाटकाराच्या भाटान रावतात ते हाचो लाभ भोगतात जाल्यार आमच्या बाबूसाहेबाक लागून हे सगळें घडलां निशीत वर्सां जाल्यार हांगासर हो कार्यक्रम घडोवन हाडटा सांगपाचे म्हटल्यास भाऊसाहेब बंडाळकरांचे विचार हे विचार घेऊनच आम्ही काही सगळे राजकारणी पुढे वाचवून जाय कित्याक जर सामान्यच्या सामान्य मनशाक जर पावपाक जाय जाल्यार त्यांचे विचार खरेच गरजेचे आहात आयज आम्ही मुणकार काय मुणकार एक्ट म्हणतात मुणकार मुणकार कायदो म्हणतात त्यांच्यांनी ते ते इंट्रोड्यूस ते करता असताना आज या सरकारन असून आता तीन वर्ष झाली आणि आज तीन वर्सांनी गेल्या विधानसभेन आम्ही बिल पास केला माझे घर आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर माझे घर म्हणून हे बिल पास केले आहो कायदो सामान्य सा, सा, बारीक मनशा खातीर त्याच्या पहिलेच्या विधानसभेक हांवें मुणकाराचो विषय काढलो आणि मुणकारांक हक्क मिळप त्या प्रमाणे म्हाका दिसता आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यान आज बिल पास करून जो सामान्य मनीस आपले घर भाटकाराच्या जमनीन असा आणि त्याचे घर नांवार कर सोप्यान सोपी उपाय काढलेलो असा म्हणजे नाईन्टीन सेवन्टी टूचा पहिली जर कसं त्यांचे डॉक्युमेंट असा मामलेदाराक एप्लाय करपाचे मामलेदार डायरेक्टली सनद दितलो म्हणजे मु� ही मुणकार केसी वर्सां वर्ष झगडटाले मुणकार केसी चलताले आणि न्याय बारीक सामान्य मनशाक न्याय मेळाला आज हे बिलान हे बिल इंट्रोड्यूस झाले हे Vale, pronto. सनद तुका मेळली तरी नाव घर तुझ्या नावावर झाले आणि ती सनद घेऊन पंचायतीतली एक सर्टिफिकेट म्हणजे पंचायत एक सर्टिफिकेट दिली की हे तुमचे घर म्हणून आणि हे दोन्ही घर दुरुस्ती करून लोन घेऊ शकता घर दु, दुरुस्ती करू शकता तुमक एची गरज ना भाटकारची सो हे सोपे साधे भाषेन आमच्या सरकारन हे सामान्य मनशाक काय करून दिले असा हे भाऊसाहेबांचेच विचार आणि हे विचार फुडे वरतना आम्ही हे कार्य करीत असतात ते शिक्षणिक क्षेत्रात जाऊ किंवा शेतीविषयी जे शेतकऱ्यांविषयी जाऊ हे बारीक बारीक विषय आम्ही घेत असतात आमचे पंचायत